आता आपण चाललो आहोत मासे कसे पकडतात ते बघण्यासाठी. असं इथे मोठा एक रूम आहे, त्याच्या पाठी एक तळ आहे. त्या तळ्यामध्ये मासे कसे पकडतात ते आणि किती प्रकारचे मासे आहेत ते आपल्याला दाखवत आहेत. त्यांनी जाळं टाकलं होतं एक मोठं, त्याच्यामध्ये भरपूर असे मासे आलेले आहेत. आता ते एक एक करून आपल्याला दाखवत आहेत माशांची नावं काय काय आहेत, कोणत्या कोणत्या प्रकारचे आहेत.
होगा तो आप वहाँ पर टच भी कर सकते हैं। इसमें भगवान भगवान सोड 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 सोडून दे सोडून दे सोडून दे. से सामने जो दूसरा फिश दिखा रहा है इसका नाम है ग्रास कार्प और मराठी में उसे गौत्या फिश इस नाम से बुलाते हैं। ताकि पानी में जितना भी हल्की या ग्रास रहता है, जानवर फिश खा लेता है, इसलिए इसको ग्रास कार्प या गौत्या फिश। वही से भी कटला फिश। पानी में से सामने जो फिश दिखा रहा है इसका नाम है पिराना फिश। पूरे वर्ल्ड में पिराने की पैंतालीस वैरायटीज है, इनमें से हम पानी में से सामने जो फिश दिखा रहा है इसका नाम है सिल्वर कार्प और मराठी में उसे चंदेरी फिश इस नाम से बुलाते हैं। और चंदेरी फिश
अय्या, हा बघ केवढा मोठा आहे. बापरे.
पानी में से सामने जो छोटा फिश दिखा रहा है इसका नाम है तिलापिया। ये नाइल रिवर का फिश है, इसलिए इसको तिलापिया नाइलोटिकस इस नाम से बुलाते हैं। उस फिश के खास विशेषता
थांब थांब, इथे एक आहे ना इथे बघ. बापरे, ये बाळ्या पुढे जाऊ नको, थांब. हे केवढा मोठा आहे, बापरे. हे नको. हे केवढे आले बघ. अरे कॅमेरा.
पानी में से सामने जो पहला फिश दिखा रहा है इसका नाम है।
<laughs> ए थांब बाई, आडवाना वाटतं असं.
आता आपण चाललेलो आहोत इकडे नदीवर पोहण्यासाठी. आता इकडे पण नदी आहे आणि नदीच्या आजूबाजूला खूप मोठा परिसर आहे, झाडं वगैरे भरपूर आहेत. तिथे आपण स्विमिंगचा आनंद घेऊ शकतो. आता आपण रिटर्न कॅन्टीनकडे येत आहोत. तिथे जरा पुढे गेले की बदकाचे कॉटेज आहे, तर तिथे खूप सारे बदक आहेत, कोंबडे आहेत. आता आपण बोटिंग करण्यासाठी जाऊया. छान असे बदक बघितले, मुलांना पण खूप आनंद झाला. आता आपण बोटिंग करण्यासाठी जाऊया. आता इथे बोटिंग करण्यासाठी आम्ही त्या बोटीमध्ये जात आहोत. त्या अगोदर त्यांनी आम्हाला ते सेफ्टी जॅकेट असतं ते घालण्यासाठी दिलेलं आहे. तर आता आम्ही बोटिंग करण्याचा आनंद घेत आहोत. बोटिंग करून झालेलं आहे. आता त्यांचं लंच टाईम झालेलं आहे. आता ते सर्व जणांना जेवायला बोलवत आहे तिकडे. तर आता आम्ही कॅन्टीनला जेवायला जात आहोत. आता जेवणामध्ये काय काय पदार्थ आहेत ते मी दाखवते तुम्हाला. पापड आहे, सॅलड आहे, हे त्यांच्या शेतातलं तिथले पिकलेले सगळ्या भाज्यांचं सॅलड वगैरे जेवण बनवलेलं आहे. हे बटाट्याची भाजी, वाटाणे त्यात टाकून बनवलेले आहे. कॉर्न आहे त्यांच्या, मटर पनीर आहे आणि स्वीटमध्ये दुधी हलवा आहे. तर आता आपण जेवणात लोणच्याचे दोन तीन प्रकार आहेत, डाळ आहे, भात आहे. तर अशा प्रकारे आता जेवणाचं ताट घेऊया आपण आणि जेवण करूया.
आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. आता पुढच्या ॲक्टिव्हिटी काय आहेत ते मी तुम्हाला दाखवते. आता आम्ही इकडे चाललेलो आहेत पक्ष्यांचं केज बघण्यासाठी. तिथे जाता जाताच मध्ये शेती आहे. तिथे अशा विविध प्रकारच्या भाज्यांची झाडं आहेत. भेंडी आहे, गवार आहे, अजून अनेक प्रकारच्या भाज्या आहेत, झाडं आहेत, वेगवेगळी औषधी झाडं आहेत, त्याच्यामध्ये सुपारीची झाडं आहेत, खजूरची झाडं आहेत, अशा वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. आणि पुढे ते पक्ष्यांचं केज आहे. आता इथे सर्वप्रथम आपल्याला दिसत आहे मोठा पक्षी, हा किमू पक्षी आहे. दोन तीन त्याचे प्रकार आहेत. आता तसेच पुढे गेले की इकडे वेगवेगळ्या प्रकारचे लवबर्ड म्हणतात त्याला किंवा पोपट म्हणतात, छोटे छोटे ससे आहेत, काळे कोंबडे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे ते पक्षी आहेत. अशा प्रकारे आज आम्ही बड्डेचं सेलिब्रेशन केलेलं आहे, एन्जॉय केला भरपूर. आता आम्ही रिटर्न चाललेलो आहोत घरी. तुम्ही सुद्धा या इकडे सगुणा बागेत एकदा अवश्य भेट द्या. खूप छान आहे, मुलांना सुद्धा खूप छान वाटतं आणि आपल्याला सुद्धा.